तुळजाभवानी मंदिरातील धुळपेठ भ्रष्टाचार प्रकरणात लवकरच गुन्हे दाखल. तुळजाभवानी मंदिरातील सिंहासन धुळपेठ घोटाळा प्रकरणात न्यायालयाचे लेखी आदेश मिळाल्यानंतर तात्काळ गुन्हे दाखल केले जातील, अशी माहिती धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे. या प्रकरणात उच्च न्यायालयाने 16 जणांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. यात सिंहासन पेठ ठेकेदार, मंदिर संस्थानचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. मात्र, न्यायालयाचे लेखी आदेश अद्याप मिळाले नसल्याने गुन्हे दाखल करण्यात विलंब होत होता. आता लेखी आदेश मिळाल्यानंतर लवकरच गुन्हे दाखल केले जातील, असे जिल्हाधिकारी ओंबासे यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान, या प्रकरणात हिंदू जनजागृती समितीने आक्रमक भूमिका घेतली आहे. समितीने न्यायालयाचे अवमान केल्याबद्दल जनहित याचिका दाखल करण्याची आणि गुन्हा न दाखल झाल्यास आंदोलन छेडण्याची चेतावणी दिली होती. जिल्हा प्रशासनाने लवकरच गुन्हे दाखल करून या प्रकरणाचा तपास पूर्ण करण्याची ग्वाही दिली आहे.
याच्यामध्ये असं आहे की आम्ही आमचे जे जे शासकीय सरकारी अभियंता आहेत, त्याच्यामध्ये काय कारवाई करायची, त्यांनी आम्हाला जे तोंडी माहिती दिली, त्याच्यामध्ये मोस्टली आपल्याला जो CID department आहे त्यांना सूचना दिलेल्या आहेत. परंतु आमच्या स्तरावर काय कारवाई करायची काय तर आम्ही रायटिंगमध्ये सुद्धा त्यांना दिलेलं आहे. परंतु आम्हाला त्यांनी तोंडी जे कळवले त्याच्यानुसार आपल्याला पुढील कारवाई जी CID मार्फत पूर्ण केली जाईल आणि लवकरच आम्हाला लेखी स्वरूपात सुद्धा हे कळवणार.
सर, बियाणांची.